पंचेचाळीस लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या रुपये पाचशे दराच्या भारतीय चलनातील बनावट नोटा व बनावट नोटा तयार करण्यासाठी लागणारी साधन सामुग्री जप्त करून आरोपी अटक केल्याबाबत. भिवंडीतील अवचितपाडा येथे काही जण बनावट नोटा घेऊन येणार असल्याची माहिती भिवंडी युनिटचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे यांना मिळाली होती. या माहितीनंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज केदार यांच्या पथकाने सापळा रचून तीन मे रोजी सूरज शेंडे, भरत सासने, स्वप्नील पाटील यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून पाचशे रुपयाच्या तीस लाखांच्या बनावट नोटा जप्त केल्या. नोटांची एकूण साठ बंडल होती. प्रत्येक बंडलमध्ये शंभर नोटा होत्या. शांतीनगर येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या तिघांनाही अटक केली. त्यांच्या चौकशीमध्ये आणखी काही आरोपींची नावे समोर आल्यानंतर सोमवारी रामदास दळवी, विजय कणेकर उर्फ विकी आणि शेखर बत्तीन या तिघांना अटक करत पाचशे रुपयाच्या पंधरा लाख पन्नास हजार रुपयांच्या बनावट नोटा आणि या बनावट नोटा छापण्यासाठी लागणारे साहित्य जप्त केले आहे. त्यामुळे अटक आरोपींची संख्या आता सहा झाली आहे. तर एकूण पंचेचाळीस लाख पन्नास हजार रुपयाच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी दिली. सदर गुन्हे शाखा दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे यांची सूचना व मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सदनराव केदार व पोलीस पथकाने सापळा रचून कारवाई करण्यात आली.
A P I Mali, A P I Kedar आणि पी एस आय पाटील यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की तीन मे रोजी अवचितपाडा भिवंडी या ठिकाणी काही इसम भारतीय चलनाच्या नकली नोटा घेऊन विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगानं युनिट दोनच्या अधिकाऱ्यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं सुरुवातीला तीन आरोपींना, संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे भारतीय चलनाच्या बनावट नोटा अंदाजे तीस लाखाच्या आपल्याला मिळून आल्या. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई केली. त्याचबरोबर त्या तपासामध्ये पुढं आपण मुख्य आरोपीचा कार्यालयाचा, घराचा वगैरे आपण सर्च घेतला, शोध घेतला. त्या अनुषंगानं पुढं आपल्याला अधिक बनावट चलनी नोटा मिळून आल्या. एकूण आतापर्यंत आपल्याला पंचेचाळीस लाख पन्नास हजाराच्या बनावट चलनी नोटा तपासामध्ये मिळून आलेल्या आहेत. सध्या आपल्या ताब्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत. सूरज तानाजी शेंडे, भरत सासे, स्वप्नील पाटील, रामदास दळवी, विजय कर्णेकर, शेखर बत्तीन हे सर्व राहणारे भिवंडीतील आहेत. हे अवचितपाडा येथे येथे भारतीय चलनाच्या बनावट नोटा घेऊन येणार होते. त्या अनुषंगाने आपण ही कायदेशीर कारवाई केलेली आहे. तपासामध्ये आपण हे सदरचे आरोपी हे बनावट नोटा कुठे छापत होते, कशा पद्धतीने ते त्याचे छपाई करत होते, ते कुणाला विकणार होते किंवा या बनावट नोटांचा आज अजून कुठल्या दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्याचा वापर करणार होते का, या अनुषंगाने आपण अधिक तपास करत आहे.
कधीपासून हे बनावट नोटा बनवतात?
सध्या त्याचा तपास सुरू आहे. आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांच्याकडून आतापर्यंत आपल्याला जो मुख्य आरोपी आहे रामदास दळवी याचं ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे भिवंडीमध्ये, त्याच्या कार्यालयातून आपल्याला छपाईसाठी लागणारे जे लॅपटॉप आहे, प्रिंटर आहे, पेपर कटिंग मशीन आहे आणि इतर साहित्य असं आपण तपासामध्ये सध्या जप्त केलेलं आहे.
तरी ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये तयार करत
सध्या प्राथमिक चौकशीमध्ये ते ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये हे साहित्य मिळालेलं आहे, परंतु ह्याचे मोठ्या प्रमाणामध्ये छपाई अजून कुठं ते करत होते का, त्या अनुषंगाने आपण त्यांचा पोलीस कस्टडीमध्ये अधिक तपास करत आहोत.
किती आरोपी असतात?
सध्या सहा आरोपी आपल्या अटकेमध्ये आहेत.
आणि कुठे वितरण करायचे? वितरण कुठे करायचे?
वितरण ते भिवंडीलाच एका इसमाला नोटा विक्रीसाठी देणार होते अशी आपल्याला माहिती होती. त्या अनुषंगाने आपण त्यांच्या सापळा कारवाई आयोजित करून त्यांना ताब्यात घेतलं.